म्हणजे आपण किती वर्षांपूर्वीची गोष्ट म्हणतोय ही?
हो, पुष्कळ वर्ष झाली.
तूच आता नव्वद ऑलमोस्ट आहेस, एकोणनव्वद आहे आईचं वय आणि तिच्या लहानपणचं म्हणजे तुम्ही विचार करा किती वर्षांपूर्वीची ही रेसिपी आहे.
हो.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे?
नमस्कार मंडळी.
ही माझ्या मैत्रिणीने मला दोन कवठं दिली आहेत. कवठाच्या वड्या केल्या जातात, बर्फी केली जाते, जेली केली जाते, सरबत केलं जातं आणि चटणी पण केली जाते. तर आज आपण काय करूयात सांग?
आपण याची चटणी करूया, कारण माझी आई त्याची चटणी बनवायची ना, आणि मी पण चटणी करत आली, त्या त्यामुळे ती सगळे आवडते चटणी.
बरं बरं चालेल, <laughs> चटणी करूयात, पारंपरिक पदार्थ आहे.
हो चालेल.
वास घेऊन बघा कवठाचा, त्याचा छान वास सुटलेला असेल तर कवठ पिकलंय, नाहीतर कवठ कच्चा आहे. पण कच्च्या कवठाची पण चटणी सुरेख होते. हे बहुतेक खराब निघणार आहे कारण हलकं आहे. तर एक एवढं छोटूसं कवठ आपल्याकडे आहे आणि मला वाटतं त्याची चटणीच पुरेशी होईल.
हो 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 चालेल चालेल.
हा, आणि मी थोडा बदल दाखवला तरी चालेल सर? चालेल चालेल. तर आम्ही चटणी करायला घेतो. हा, नाहीतर हे कवठ मी असं आता फोडायला घेते. बघूयात कसं निघते. आपण नारळ फोडतो तसंच फोडायचं, कडक असतं एकदम ह्याचं कवच. पिकलेलं असेल किंवा पिकलेलं नसेल कुठल्याही ह्यानी ते चालतं ना चटणीला.
हो चालेल चालेल. हो चालतं.
कवठ हे पिकलेलं नाहीये कारण त्याचा सुवास अजून काही येत नाहीये, पण कच्च्या कवठाची चटणी पण सुंदर होते. हा, हे बघा असं निघालेलं आहे मस्त कवठ.
कच्चं आहे.
आणि ह्याचा गर काढून घेऊया. येतोय का तुला आई काढता का मी काढू?
येतंय येतंय.
आई हा गर अगदी वाटीने मोजायची गरज नाही ना?
नाही नाही,
हा, अंदाजाने गुळ घातला तरी चालतो.
हो चालेल चालेल.
हा, पण साधारण एक कप असतो ना मापाचा, तेवढा गर वाटतोय हा मला.
झालं आता.
ओके आई, हे बघ मी हे सगळं सामान आणलेलं आहे. आणि आई आता ह्याच्यामध्ये आपण गूळ किती घालायचा?
त्याच्या इतकंच घाल गूळ.
हा, म्हणजे जेवढा कवठाचा गर निघालाय ना तेवढाच गूळ घालायचा.
हम्म. हा तेवढाच घाल.
आणि हे अगदी पिकलेलं कवठ नाहीये तर चालतं ना एवढं?
पण चालतं.
ह्याच्यामध्ये काही धागे नव्हते, पण धागे असतील तर काढून घ्या.
हा नाही येत धागे.
हा बघ आई, पुरेल ना एवढा?
हो पुरे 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 तेवढं कवठाच्या इतकंच गूळ घाल.
म्हणजे जेवढा हा पल्प आहे कवठाचा तेवढा, हा कवठाचा गर आहे तेवढाच.
हा हा जिरं घालायचं.
आणि काय घालायचं आई? बर, जिरा पावडर घालायची ना?
हा पावडर घाल जिऱ्याची.
पाव चमचा जिरा पावडर घालतीये, एवढं तिखट घालतीये, एक टेबल स्पून घातलेलं आहे तिखट, आणि चवीप्रमाणे मीठ एक टीस्पून.
बस बस तेवढं. हा तेवढं पुरे, तेवढं पुरे. आणि थोडासा हिंग हिंग घाल थोडासा.
बरं, अगदी थोडा हिंग घालते.
हा, थोडा हिंग घाल.
हा, एवढासाच.
हा.
हा अगदी छोटूसा अर्धा चमचा हिंग घातला, म्हणजे चिमटीने पाहायला गेलं तर अगदी दोन चिमूट असेल. आणि आता हे सगळं कालवून ठेवायचं ना का?
हो, कालवायचं.
हे असं कालवून ठेवून दिलं ना की गूळ विरघळतो आणि चटणीला मस्त रस सुटतो. आणि कवठातल्या ज्या बिया असतात ना त्या काही जणांनाही आवडतात.
हो, आम्ही तसंच घालायचो बिया.
हा, पण मला विशेष आवडत नाही, तर मी हे मिक्सरमधनं काढलं तर चालेल ना?
हा. हो, काढ काढ.
हा,
चालेल.
आणि आपण त्याच्यावर मस्त फोडणी देऊयात का?
हो हो, देऊया.
<laughs> नवीन पद्धत. पण आपण मिक्सरमधनं काढायचं असं तर त्याला पाणी सुटेपर्यंत थांबायची गरज नाही ना?
नाही नाही.
हा, ते लगेच काढून घेते मिक्सरमधून.
पूर्वी आणि मिक्सर नव्हता ना.
हा
आईच्या वेळेस माझ्या मिक्सर वगैरे नव्हतं.
हा, आजीच्या वेळेस मिक्सर नव्हते,
पाटावर वंटा.
पाटावर वंट्यावर वाटायचे. काय छान लागायच्या पण त्या चटण्या तेव्हा.
हो हो, चांगलं लागायचं.
हल्ली आपल्याकडे पाटावर वंटा नामशेष झालेला आहे.
पण आता पुन्हा लोक काही वेळा करतात पाटावर वंट्यावर.
हो, मला पण आणावासा वाटतो आई एक.
हो हो, खरंच आहे चांगलं.
<laughs>
त्याची चव वेगळी लागते म्हणे.
हो, तर हे आता आम्ही वाटून घेतो. झाली मस्त फर्स्ट क्लास वाटली गेली.
हो.
याच्यात बिया फारशा नव्हत्या बरं का, म्हणजे थोडंसं कच्चं होतं म्हणून नव्हत्या याच्यामध्ये बिया फार तयार झालेल्या, थोड्याशाच होत्या, अगदी कोळ्या कोळ्या.
हा.
तर ही आता आम्ही अशी काढून घेतो मस्त. काय रंग आलाय ग गुळाने आणि तिखटाने एकदम मस्त रंग आलाय.
<laughs> सुंदर दिसतंय ते.
झाकणाला पण बरीचशी लागली आहे ग मिक्सरच्या.
हम्म. आमटीत घाल. <laughs> हो, आमटीत घाल.
हे पाणी काय ह्याचं? हम्म, आंबट गोड.
दोन. हा, बरोबर.
आपल्या पूर्वीच्या पिढीकडनं निगुतीने संसार कसा करायचा तो हा असा. <laughs> तुझ्याकडनं मी पण शिकलीये, काहीही वाया घालवत नाही. ही बघा मस्त चटणी झाली ना, काय सुरेख रंग आलाय. हम्म, जय भोलेनाथ.
<laughs>
<laughs> पारंपरिक पद्धतीनुसार मिक्सरमधनं काढत नाहीत, पण मी ही मिक्सरमधनं काढून घेतली कारण खूप एकजीव झालेली मला आवडते. त्याच्यामध्ये धागे नव्हते त्यामुळे मिक्सरमधनं अगदी स्मूथ गुळगुळीत चटणी झालेली आहे. आई, आणि आता ह्याला मी फोडणी करून घेते.
हो, फोडणी करत.
दीड टीस्पून गरम तेलामध्ये पाव टीस्पूनच जिरं घालतेय. हो, तेल खूप तापलं, गॅस बंद करते आणि मग मेथी घालते. दहा बारा मेथीचे दाणे घातलेत आणि दोन चिमूट फक्त हिंग घातलाय, कारण चटणीमध्ये आपण आधी पण हिंग घातलाय. आणि ही गरमागरम चुर्र फोडणी गेली चटणीत. आहा, तोंडाला पाणी सोडणारी कवठाची चटक मटक चटणी, झकास.
हा, वरच्या चव घेऊन बघ थोडीशी.
हा, सांगते तुला चव घेऊन कशी झाली आहे.
हम्म, फर्स्ट क्लास आई, एकदम चटकदार, आंबट गोड तिखट मस्तच झालेली आहे. खूप सुंदर. मला युज्वली कवठाचं फारसच चटणी आवडायची नाही, पण ही आता चटणी मी नेहमी बनवणार आहे. फारच सुंदर झाली आहे.
आणि कवठं शिवरात्रीला येतातच पुष्कळ, शंकराला वाहतात ती, त्यावेळेस आणायची.
हो, आमची मस्त चटणी झाली आहे. आईची पारंपरिक रेसिपी, त्याच्यामध्ये मी थोडा ट्विस्ट दिला. याला मेथीची फोडणी घातली आहे, त्यामुळे ती अजून खमंग लागणार आहे. करून बघा अशी आणि सांगा मला कशी झाली आहे ते. साधारणपणे शंकराच्या देवळाच्या जवळ कवठ विकायला बसतात नाही का गं आई?
हो हो.
हम्म, विठ्ठलाच्या शंकराच्या. कवठ हे जड बघून आणा, हलकं नको.
हा,
आणि आई आपलं हे कवठ हे फोडून बघूयात का कसं झालंय?
मग फोडून बघूया.
ओके. <laughs> ही बाजूला ठेवते, ह्याच्यात नको उडायला. हे बघा, हे हलकं कवठ आहे, देठाच्या बाजूला असा काळा डाग आहे, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट हे कवठ खराबच निघणार आहे. आ, आ, आ. हे बघा, हे सबंध आतून खराब झालेलं कवठ आहे.
खराब आहे, खराब.
त्यामुळे कवठ जडच बघून आणा, असं हलकं आणि देठाच्या बाजूला काळा डाग असलेलं कवठ आणू नका.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा आणि आम्हाला आनंद वाटतो तुमच्या चांगल्या रिस्पॉन्स येतात त्याचा.
हो, खूप आनंद होतो रिस्पॉन्स चांगला आला की, कारण खूप मेहनत घेतलेली असते एक व्हिडिओ करायला, ती तुमच्यापर्यंत पोचावी अशी इच्छा असते, तुम्हाला चांगल्या चांगल्या रेसिपीज मिळाव्या आणि हे पदार्थ तुम्ही पण सगळे एन्जॉय करावेत अशी इच्छा असते.
हा, चांगला आनंद वाटतो. हो हो हो.
सो तुमच्यापर्यंत पोचलाय की नाही हे कळण्यासाठी कॉमेंट नक्की द्या. हा, आणि ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
हो, <laughs> पुन्हा भेटूया तशाच एका मस्त रेसिपीसह.